राजुरी गावामध्ये
तुमचे दोन शब्द ऐकायची तर खूप इच्छा आहे आम्हाला.
बोलतील बोलतील.
विविध विकास कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं ज्यांच्या प्रयत्नातून माध्यमातून आपण ग्रामस्थांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्याचा पाठपुरावा करून जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आपण जे काम करतायत त्या राजुरी गावामध्ये जवळजवळ दीड पावणे दोन कोटीचे कामं आपण या ठिकाणी भूमिपूजन करत आहोत. खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या समस्या जाणून घेणं आणि जिथं गरज आहे पक्षाचं राजकारण न करता त्या लोकांना खऱ्या अर्थानं गरज आहे तिथं फंड दिला पाहिजे. आणि म्हणून ताईंनी नुसता जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना गटापुरता मर्यादित न राहता संपूर्ण तालुक्यामध्ये या ठिकाणी काम करत असताना आपल्या कर्तृत्वाचा ठसा या ठिकाणी उमटवलेला आहे. तर आज हा सभामंडप या ठिकाणी दहा लाख रुपयाचा निधी या ठिकाणी ताईंनी दिलेला आहे. सरांनी सांगितलं की मोठं काम काय एक कोटीचं आहे, याच्यात काही आमदार साहेबांनी काही फंड या ठिकाणी दिलेला आहे. ताईंनी सांगितलं आहे अजून दहा लाख रुपये या ठिकाणी हे देणार आहे. आणि ताई तर मी तुम्हाला सांगायचं आहो, तुम्ही जिथं जिथं सभामंडप असतील तिथं तिथं ताई नाही म्हणत नाही. जरी पुढं काही काही बोललं ताईंनी आता सांगितले तर शेवटी धर्माचं काम आहे, धर्म त्या ठिकाणी आपण जगला पाहिजे, आपण त्याचं ठेवलं जपला पाहिजे. हे काम करत असताना आपण म्हणतोय जर एवढं धार्मिकतेचं काम करत असेल तर तिथं कुठंतरी लोकप्रतिनिधी कमी पडलं नाही पाहिजे. आणि म्हणून ताईंनी या ठिकाणी सांगितले. भविष्य काळात सुद्धा सरांनी या ठिकाणी सांगितलं की रस्त्याचं कालच आमच्याकडे लिमगाव साहेबांनी निवेदन घेऊन आले होते. जो औद्योगिक पुणा नाशिक रस्ता आहे त्या रस्त्यासंदर्भात ते निवेदन ते आता मला वाटतं इथं आलेच मला वाटतं काही जण ते या त्यांना काही या ठिकाणी बोलवलं होतं. परंतु कारण तालुक्यात आज बऱ्याच ठिकाणी दुसरीकडे कार्यक्रम असतो, काय प्रतिनिधी आपले गेलेले आहेत. परंतु ताईंनी कालच त्यांना ठाम सांगितलं की मी तुमच्या पाठीशी नाही, तुमच्या सोबत आहे, तुमच्या मागं राहणार नाही, तुमच्या सोबत त्या ठिकाणी राहील. शेवटी शेतकरी ह्या तालुक्यातला केंद्रबिंदू आहे. आपला तालुका कुठल्याही एम I D C नाही आहे आणि शेतीवरच अवलंबून असणारा. आणि आता धरणं आपल्याकडे झाली, पण क्षेत्र जर प्रत्येक याच्यात प्रत्येक शेतकरी भूमिहीन चाललेला आहे. आणि म्हणून त्या गोष्टी ठाम जो काही शेतकऱ्यांचा निर्णय असेल त्या निर्णयाशी मी तुमच्या सोबत राहील असं ठामपणे काल सांगितलं आहे. तुम्ही नगर कल्याणचं होतं, कारण एम आय डी आपल्या एम I D C नाही आहे, पण प्रत्येक औद्योगिक कामामध्ये या ठिकाणी सगळीकडे जागा, कॅनॉल असन, धरणं असतील, चारे असतील, रस्ते असतील, जी एम आर टी असतील, या सगळ्या प्रोजेक्टला आपल्या जमिनी गेलेल्या आहेत.
चेअरमन चेअरमन चेअरमन.
आणि म्हणून ताई ठामपणे या ठिकाणी आपल्या पाठीशी राहतील आणि भविष्य काळामध्ये जे जे काही विकास कामं करता येतील नक्कीच चांगले विकास कामं गावाच्या हितासाठी करत राहतील. आपण मंडळीला आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.